आता एक कविता बऱ्याच अंशी फिरायला लागली महाराज. देह माझा हळद तुझ्या नावाची, भांग माझा कुंकू तुझ्या नावाचं, हात माझे पण मेहंदी ती मात्र तुझ्या नावाची, अरे नाक माझे पण नथ ती मात्र तुझ्या नावाची, गळा माझा पण खऱ्या अर्थानं मंगळसूत्र ते मात्र तुझ्या नावाचं, हात माझे मनगट माझे पण चुडा तो मात्र तुझ्या नावाचा. अरे वडीलधाऱ्यांच्या पाया मी पडते पण अखंड सौभाग्यवती भव आशीर्वाद मात्र तुला. वडाला फेऱ्या मी मारते, उपवास मी धरते, पण खऱ्या अर्थानं अखंड आयुष्याचं वरदान मात्र तुला. घर माझं साफसफाई मी करते पण घरावर नेमप्लेट ती मात्र तुझ्या नावाची. उदर माझे रक्त माझे पण मुलं ती मात्र तुझ्या नावाची. माझं सगळंच मी तुला अर्पण केलंय, तुझ्याकडं काय आहे असं माझ्या नावाचं? माझ्या बहिणींना लक्षात ठेवा, जेव्हा तुमच्या मुखातून हे शब्द जातात, नवरा तुमच्याकडे पाहतो, स्मितपणे हसतो, कोपऱ्यात असणारी चप्पल घालतो आणि सरळ बाहेर निघून जातो काहीच न बोलता. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. मान्य देह तुमचा, हळद त्याच्या नावाची, अगदी खरं आहे, पण तीच तुमच्या नावाची हळद त्याला लागल्यानंतर आयुष्यभर तो खऱ्या अर्थानं तो देह फक्त तुमच्या आनंदासाठी सुखासाठी झिजवतो, कुठलंही कारण न देता. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. हात तुमचे, मेहंदी त्याच्या नावाची, अगदी खरं आहे, पण तीच तुमच्या नावाची मेहंदी त्याच्या हाताला लागल्यानंतर आयुष्यभर त्याचे दोन्ही हात तो कष्टाच्या मेहंदीमध्ये खुलवतो, कुठलंही कारण न देता. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. खऱ्या अर्थानं पाहिला गेलं तर गळा तुमचा, मंगळसूत्र त्याच्या नावाचं, अगदी खरं आहे. कपाळ तुमचं, कुंकू त्याच्या नावाचं, अगदी खरं आहे. पण त्याच कुंकवाच्या आणि मंगळसूत्राच्या स्वाभिमानासाठी उभं आयुष्य झिजत तो तुमच्यासाठी जगत राहतो, कुठलंही कारण न देता. कितीही त्रास झाला तरी तो न दाखवता तुमच्या सुखाचा विचार करत राहतो. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. वटपौर्णिमेचे व्रत तुमचे, उपवास तुमचा, वडाला फेऱ्या तुमच्या, आयुष्याचं वरदान मात्र त्याला अगदी खरं आहे. पण तेच माप उलटल्यानंतर, सात खऱ्या अर्थानं फेऱ्या घेतल्यानंतर उभं आयुष्य वटवृक्षाची छाया तुमच्यावर धरून तुमच्यासाठी जगत राहतो, कुठलंही दुःख आलं तरी कारण न देता. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. उदर तुमचे, रक्त तुमचे, मुलं त्याच्या नावाची, अगदी खरं आहे. पण त्याच मुलांसाठी उभं तारुण्य तो आयुष्यभर माघारी सोडून आपल्या लेकरांसाठी उभं आयुष्य जळत राहतो, कुठलंही कारण न देता. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. एकीकडे त्याची आई, दुसरीकडे तुम्ही, या दोघींमध्ये आयुष्यभर पिचला जातो, तरीही ते दुःख चेहऱ्यावर न दाखवता दोन्हीही पातळ्यांवरती समान प्रपंचाचं युद्ध लढून दोन्हींना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतो, तुमच्या स्वाभिमानाची काळजी घेतो. कारण माझ्या बहिणींनो, नवरा तो नवराच असतो. कारण नवरा या शब्दाचा अर्थ आहे न म्हणजे नवऱ्याआधी मित्रत्वाच्या नात्यानं समजून घेणारा, व म्हणजे विश्वासाची मूर्तिमंत मूर्ती असणारा आणि राम म्हणजे रामांसारखा एकनिष्ठ असणारा. तर बायको या शब्दाचा अर्थ आहे बा म्हणजे तुमच्या बाजूला भक्कम उभी राहणारी, य म्हणजे येईल त्या परिस्थितीला सामोरी जाणारी आणि को म्हणजे कोणासाठीच नाही, फक्त आणि फक्त आपल्या नवऱ्यासाठी जी जगते ती म्हणजे बायको. असे नवरा बायको ज्या घरात असतात त्यांनी स्वर्गात जाण्याची गरज पडत नाही, कारण ते आपल्या संस्कारांच्या वलयामधून आपल्या घराचं साक्षात स्वर्ग करत असतात आणि अशा स्वर्गाच्या मांदियाळीमध्ये उद्याचे कन्यापुत्र घडत असतात. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. कारण प्रपंचाचा रथ हा दोन चाकांवरती चालतो. एक चाक जरी डगमगलं तरी खऱ्या अर्थानं तो रथ प्रपंचाचा चालू शकत नाही. एक चाक म्हणजे ती बायको आहे, दुसरा चाक म्हणजे तो नवरा आहे. नवऱ्याशिवाय बायकोला पूर्णत्व नाही आणि बायकोशिवाय नवराही पूर्ण होत नाही. आणि खऱ्या अर्थाने एकमेकांना दोघांनी समजून घेतलं तर गोकुळ शोधायची गरज नाही, कारण घर हेच तुमचं गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे विठ्ठल. कारण लक्षात घ्या महाराज, मातापित्यांची जबाबदारी आहे मुलांवरती चांगले संस्कार करणं. ते मातापित्यांचं हित आहे आपल्या मुलांवर चांगले संस्कार करणं. आणि मातापित्यांनी योग्य वेळी जर हित साधलं तर खऱ्या अर्थानं तुमची लेकरं तुमचाच नाही तर मागच्या सबंध कुळाचा आणि खऱ्या अर्थानं गाव, तालुका, जिल्हा आणि राज्याचं नाव मोठे केल्याशिवाय राहत नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे.